नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. उद्धव ठाकरेंचा भाजप व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला धक्का. भाजप आणि संघातील अकरा नेत्यांचा मातोश्रीवरती पक्षप्रवेश. पोलादपूर येथे पिण्याच्या पाण्याच्या नळवाहिनीमध्ये आढळले जंतू. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक. स्वच्छ, निर्भेळ, सकस अन्न हा सर्वांचा अधिकार. अन्नाच्या दर्जाबाबत नागरिकांच्या तक्रारीची घेतली जाणार गंभीर दखल. अन्न सुरक्षा अधिकारी प्रशांत गुंजाळ यांची माहिती. आणि रायगडातील पहिला आंबा बाजारात रवाना. युवा शेतकरी वरुण पाटीलने मिळवला मान. पाहूया सविस्तर वृत्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी सत्ताधारी भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला मोठा धक्का दिलाय. कारण भारतीय जनता पक्ष आणि संघ परिवारातील पदाधिकारी यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिवबंधन हाती बांधलेलं आहे. uddhav thackeray यांच्या उपस्थितीत मातोश्रीवरती भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा ठाकरे गटामध्ये प्रवेश झालाय.
आज हमारे उद्धव बाला साहब ठाकरे जी को आज सभी लोग संकट की घड़ी में छोड़ के जाने का कार्य कर रहे हैं, लेकिन हम ये कार्य नहीं करेंगे. हमारे साथ भारतीय जनता पार्टी, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, एन सी पी के भी लोग हैं, बहुत सारे पदाधिकारी हैं. अभी तो हम यहाँ चार सौ से पाँच सौ लोग आए हैं, सौ गाड़ी सौ गाड़ियों की काफिला है और आने वाला समय हम मुंबई में सिर्फ और सिर्फ शिवसेना का ही शिवसेना उद्धव और बाला साहब ठाकरे का ही झंडा लहराने देंगे, ऐसा कार्य करेंगे.
मित्रों, हम लोग को बराबर याद है कि बानवे के दंगों में हमारे श्रद्धेय आदरणीय बाला साहब ठाकरे, जिन्होंने बाला साहब ठाकरे उनके शिवसैनिकों ने हमारे परिवार को रक्षा करने का काम किया और आज जब उनका परिवार संकट में है तो हमने ये संकल्प लिया कि हम लोग भी इनके परिवार के साथ संकल्प लेके कदम से कदम मिलाने का काम करेंगे.
खैर, आज तो मैं सबका स्वागत करता हूं और आपने जो भगवा हाथ में लिया है, भगवे में फर्क नहीं होता है. हमारा भगवा अलग है. वो जो एक एडवर्टाइजिंग एडवर्टाइजमेंट थी ना, अरे तुम्हारी कमीज मेरे कमीज से सफेद कैसी, वैसे भगवा नहीं, भगवा भगवा ही होता है. वह छत्रपति शिवाजी महाराज का है, प्रभु श्री रामचंद्र का है, भगवान कृष्ण का है, सभी भवानी माता का है. तो उसमें उन्होंने भेद किया है, हिंदुत्व में भेद करने की कोशिश कर रहे हैं. ये कौन से लोग हैं? हम गर्व से कहो हम हिंदू है कहते हैं, लेकिन अब ये जो वहां बैठे हैं नालायक लोग, वो हिंदुत्व में भेद कर रहे हैं, हिंदुओं में भेद कर रहे हैं, उनसे सावध रहो. और मुझे आज खुशी है आप सभी लोग शिवसेना में आए. ताकत तो हिंदू की बड़ी है, हिंदुओं की बड़ी है और उसको हम सही रास्ते पर लेकर जाएंगे. सबको मैं धन्यवाद देता हूं, स्वागत करता हूं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीत भाजप आणि शिंदे गट युतीचा मेळावा दोन दिवसांपूर्वी संपन्न झाला. युतीमधील पक्षामध्ये एकजूट असल्याचं जनतेसमोर भासवण्यात देखील आलं. मात्र राणे भाजप आणि शिंदे गटामधील धुसफूस पुन्हा एकदा चव्हाट्यावरती आलेली आहे. कणकवली तालुक्यातील बिडवाडी गावातील कुणखरेवाडी रस्ता मंजूर केल्याच्या श्रेयवादानंतर आमदार nitesh rane यांनी आपणच हा रस्ता मंजूर केल्याचं सांगत निधी आणण्याची शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख संजय आंग्रे यांची लायकी नाही असं विधान केलेलं आहे.
कारण का आता येताना मी एका कोणाचा तरी दुसऱ्या पक्षाचा राजकीय बॅनर पाहिला. असे कोणीही बॅनर पोस्टर लावणारे खूप बाजारपेठामध्ये मिळतात, त्यांना तिथपर्यंत ठेवा. आतापर्यंत निधी आणण्याची एवढी त्यांची लायकी नाही आणि तरी पण असे बॅनर लावायचे आणि ग्रामस्थांमध्ये गैरसमज पसरवायचा हा जो काही कार्यक्रम ह्या अन्य पक्षांचा सुरू आहे, कुठे ना कुठेतरी थांबला पाहिजे.
सिंधुदुर्गातील कणकवली तालुक्यामधील बिडवाडी गावातील कणखरेवाडी रस्त्यासाठी भरघोस निधी मंजूर केल्याचा बॅनर शिंदे गटाचे सिंधुदुर्ग जिल्हाप्रमुख संजय आंग्रे यांनी लावलेला आहे. मात्र आमदार nitesh rane यांनी बिडवाडीमध्ये जात आपल्या माध्यमातून हा रस्ता मंजूर झाला असल्याचं सांगत असे कोणीही बॅनर पोस्टर लावणारे बाजारपेठेत खूप मिळतात, त्यांना तिथपर्यंतच ठेवा, निधी आणण्याची त्यांची लायकी नाही असं विधान करत शिंदे गट आणि त्यांचे जिल्हाप्रमुख संजय आंग्रे यांची आमदार nitesh राणेंनी लायकी काढलेली आहे. यावर आमदार वैभव नाईक यांनी जोरदार टीका केली आहे.
चा मेळावा दोन तीन दिवसापूर्वी झाला आणि त्या संदर्भात महायुतीच्या मेळाव्यामध्येच खरं तर कुरबुर सुरू होती आणि काल nitesh राणेंनी जी शिंदे गटाची लायकी काढली ती योग्यच पद्धतीने काढलेली आहे. पहिल्यांदाच nitesh rane खरं तर खरं बोललेत की ह्यांची लायकी काय आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जे शिंदे गटाचे कार्यकर्ते आहेत त्यांची लायकी ही आहे की विकासासाठी निधी आणायचा नाही, फक्त पैशाची आमिष द्यायची आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करायचा. हेच खरं तर गेल्या दोन वर्षात शिंदे गटाच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू आहे की लोकांना पैशाची आमिष दाखवायची, लोकांना ठेकेदाराची आमिष दाखवायची आणि करायचं कुठलंच काम नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये तरी त्यांनी यातनं सुधारावं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ही प्रबोधनानं आमिष न देता विकासासाठी कुठेतरी सहकार्य करावं आणि त्यानंतर तुमची सिंधुदुर्ग, नाहीतर ही लोकं आज आमदारांनी काढली, उद्या लोकं तुमची लायकी काढतील आणि त्यामुळे तुम्ही अजूनही सुधारा आणि विकास कामासाठी काय करता येईल हे बघा. महायुती खरं तर ही महायुती शिवसेनेला शिवसेनेला कमी करण्याची किंवा शिवसेना संपवण्यासाठी ही युती झालेली आहे आणि निश्चितपणे भारतीय जनता पार्टीने शिंदे गटात असून देत, राष्ट्रवादीला असून देत, काही किंमत देत नाही.
आणि फक्त येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेची मतं खेचण्यासाठी हा प्रयत्न करत होते, परंतु त्यांना पण लक्षात आलं की शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेबरोबर सामान्य सामान्य जनता आणि सामान्य सामान्य शिवसैनिक हा उद्धव बाळासाहेब ठाकरे बरोबर आहे आणि त्यामुळे ह्याचा कुठलाही फरक पडला नाही हे सगळ्यांनाच लक्षात आलंय. आणि त्यामुळे हळूहळू लोक यांची लायकी काढून ह्यांना सत्तेतनं लोकसभा निवडणूक झाली की ह्यांना सत्तेतनं बाहेर काढतील.
रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर वॉर्ड क्रमांक दोन आंबेडकर नगरमध्ये पिण्याच्या नळवाहिनीमधून जंतू येत असून तेथील नगरसेवक निखिल कापडेकर यांच्याकडे ग्रामस्थांनी धाव घेऊन खरी परिस्थिती दाखवली. त्यानंतर सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगरसेवक, शहर प्रमुख, शहर संघटक व विभाग प्रमुख एकत्र येऊन नगरपंचायतीमध्ये अधिकाऱ्यांसमोर सदर पाण्याचा नमुना बाटलीमधून सादर केला आणि आक्रमक झालेले आहेत. त्यानंतर नगरपंचायतीमधील अधिकारी यांना घेऊन त्यांनी प्रत्यक्ष पाहणी देखील केली. त्यावेळी सांडपाणी पाणी हे थेट नदीमध्ये वाहून जात असल्याचं निदर्शनास आलंय. पोलादपूर जनतेच्या आरोग्याशी होणारा हा खेळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कदापिही मान्य करणार नाही. पोलादपूर जनतेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देखील यावेळी देण्यात आलेला आहे. अन्न औषध प्रशासन रत्नागिरी यांच्याकडून नागरिकांना स्वच्छ, निर्भेळ, सकस अन्न कसे मिळेल याबाबत जागरूकता व दक्षता घेतली जाते. मात्र जर आपणास स्वच्छ, सकस अशा योग्य प्रकारचे अन्न मिळाले नाही आणि ग्राहकांची तक्रार असेल तर तक्रारीची गंभीर दखल घेऊन न्याय मिळवून देऊ अशी माहिती माझे कोकणशी बोलताना अन्न सुरक्षा अधिकारी प्रशांत गुंजाळ यांनी दिलेली आहे.
नमस्कार, मी प्रशांत गुंजाळ, अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न व औषध प्रशासन, रत्नागिरी. मी रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असे आवाहन करतो की आमच्या कार्यालय म्हणजे अन्न औषध प्रशासनामार्फत सर्व नागरिकांना स्वच्छ, निर्मळ व सकस अन्न कसे मिळेल याबाबत जागरूकता व दक्षता घेतली जाते. जर आपले त्याबाबत कुठल्या प्रकारची तक्रार जर असेल त्या तक्रारीची आम्ही योग्य ती दखल घेऊन आपणास योग्य तो न्याय मिळवून देऊ. असे मी सर्व नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन करत आहे की आपली याबाबत असे कुठली काही तक्रार किंवा आपल्याला कुठली त्याबाबत जर माहिती असेल तर त्यांनी त्यांनी जरूर ती माहिती आमचं अन्न औषध प्रशासन रत्नागिरी कार्यालय येथे द्यावी. आमच्या कार्यालयाचा पत्ता आहे अन्न औषध प्रशासन, जलप्राधिकरण भवन, पहिला मजला, साळवी स्टॉप, रत्नागिरी.
कोकणातील लोकप्रिय हापूस आंब्याची संपूर्ण जगभर ख्याती आहे. यंदाच्या हंगामात रायगड जिल्ह्यातून मुंबई बाजारात पहिला आंबा पाठवण्याचा मान सलग तिसऱ्या वर्षी अलिबाग येथील रहिवासी तर रोहा येथील बागायतदार यांना मिळालेला आहे. रोहा तालुक्यातील बागायतदार एस के मँगोजचे मालक वरुण संजय कुमार पाटील यांनी दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रत्येकी दोन डझनाच्या हापूसच्या चार आणि केसरच्या चार पेट्यांची अशा एकूण आठ बॉक्सची काढणी करून आंबा मुंबई बाजारात पाठवलेला आहे. हा आंबा त्यांनी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वाशी बाजारात पाठवलेला आहे. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी उज्ज्वला वानखेडे यांनी वरुण यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील हंगामासाठी देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नक्कीच हा जो पहिला पेटी पाठवण्याचा मान आहे तो नक्कीच मोठा आहे. आणि रायगड जिल्ह्यातून, रायगड जिल्हा म्हणजे त्याच्यामध्ये रायगड जिल्ह्यात मुळात खूप आंब्याची लागवड आहे, पण एवढ्या सगळ्या शेतकऱ्यांमधून माझी पेटी प्रथम जाते याच्यात नक्कीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि तसं बघता मागील वर्षाप्रमाणे या यावर्षीसुद्धा बऱ्याचशा गोष्टींचा विचार केला, हवामानातील बदल, येणारे कीड प्रादुर्भाव, तरीसुद्धा प्रथम पेटी आपली जात आहे. मग नक्कीच आमची जी मेहनत आहे त्या मेहनतीला कुठेतरी एक मेहनतीला नक्कीच कुठेतरी एक आपल्याला यश मिळालेलं आहे, त्याच्यामुळे नक्कीच समाधान व्यक्त होत आहे. सगळ्यांना याबद्दल आनंद व्यक्त होत आहे. आणि यामागे माझ्या मेहनतीमागे फक्त मी एकटा नसून माझ्या कुटुंब मला नेहमीच याच्यात सहकार्य करत असते, नेहमीच मला याच्याबद्दल मार्गदर्शन होत असतं माझ्या वडिलांकडून, माझ्या काकांकडून आणि माझ्या आजोबांकडून सुद्धा.
बावीस जानेवारीला अयोध्येला रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे आणि त्या पूजेचा मान नवी मुंबईतील कांबळे कुटुंबाला मिळाला आहे. कांबळे दाम्पत्य पंतप्रधान मोदी यांच्या समवेत पूजा करणार आहेत. विशेष म्हणजे पूजेचा मान देशातील अकरा दाम्पत्यांना मिळालेला आहे. त्यात नवी मुंबईतील कांबळे दाम्पत्याचा समावेश आहे. या सोहळ्यासाठी मंदिराच्या न्यास समितीने जोरदार तयारी देखील केली. या सोहळ्यासाठी देशासहित जगभरातून मंडळी हजेरी लावणार आहे. या राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहण्याचा मान देशातील अकरा दाम्पत्यांना मिळालेला आहे. त्यात नवी मुंबईतील कांबळे दाम्पत्याचा समावेश आहे. बावीस जानेवारीला अयोध्येत श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह रामलल्लाची पूजा करण्याचा मान नवी मुंबईतील कांबळे दाम्पत्याला मिळाला आहे. विठ्ठल कांबळे आणि उज्ज्वला कांबळे असे त्यांची नावे आहेत. देशभरातील अकरा जोडप्यांना ही संधी मिळाली असून यात कांबळे दाम्पत्य देखील आहेत. या कुटुंबाला आनंद गगनात सध्या मावत नाहीये. पूजेच्या मानाची माहिती समजतात डोळ्यात आनंदाश्रू आलेले आहेत आणि तेव्हापासूनच घरी दिवाळी सुरू झालेली असल्याचं कांबळे परिवारानं सांगितलेलं आहे.
तीन जानेवारी दोन हजार चोवीसला अयोध्येवरून जेव्हा दुपारी फोन आला त्यावेळेला आश्चर्य वाटलं की आपलं नाव कसं काय काय, पण बावीस जानेवारीला तुम्हाला अयोध्येला उपस्थित राहायचं आहे हे कळलं, आनंद झालाच. पण त्याच्याही पुढे बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राच्या त्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमामध्ये जे अकरा जोडपी देशभरातून निवडलेली आहेत त्यात आमची निवड झाली आहे हे कळल्यानंतर खूप आनंद झाला आणि खूप आनंद झाला तो व्यक्त करता येत नव्हता, डोळ्यातनं अश्रू वाहत होते. पण पूर्वजन्मीचं काही संचित आहे ते फळाला आलं. आई वडिलांचे आशीर्वाद पुन्हा एकदा ते आम्हाला प्राप्त झाले. समाजाचे आशीर्वाद आहेत, सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत, कामना आहेत, या सगळ्या गोष्टी आम्हाला मिळाल्या. तीन जानेवारीपासूनच आमच्या घरामध्ये ही दिवाळी साजरी होते. खरं तर सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव ज्या दिवशी गीता जयंती होती आणि त्या दिवशी ते तिन्ही ढाचे पडले आणि त्या ठिकाणी पाडले पडले म्हणजे पाडले हिंदू समाजाने. आणि ते ढाचे पडल्यानंतर त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचे छोटंसं का होईना, मोडकं तोडकं का होईना, त्या तंबूमध्ये रामललाचं मूर्ती विराजमान झाली. बत्तीस वर्षाचा काळ निघून गेला आणि या बत्तीस वर्षाच्या काळामध्ये लक्षात आलं की भव्य निर्माण मंदिराचं होत आहे. आणि एकोणीसशे ब्याण्णवलाही मी अयोध्येत होतो आणि आता सुद्धा त्या भव्य मंदिराच्या निर्माणामध्ये रामलला तिथं विराजमान होणार आहेत आणि त्याचा साक्षीदार आम्ही, मी आणि माझी पत्नी तिथं होतो आहोत. रामलला प्रत्यक्ष तिथं विराजमान होणार आहेत, आम्ही त्याचे साक्षीदार होणार आहोत.
मोदींच्या हस्ते होते.
या.
दिनांक बावीस जानेवारी रोजी रामलल्ला रामजन्मभूमी येथे श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापना आणि मंदिराचा जीर्णोद्धार होत आहे. या निमित्ताने एक रामभक्त म्हणून खेडमध्येही हा उत्सव साजरा केला जाणार आहे. त्या निमित्ताने सर्व खेडवासियांच्या वतीनं दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून भव्य शोभायात्रा निघणार आहे. तरी सर्व धर्माभिमानी नागरिकांनी विविध वेशभूषा करून या शोभायात्रेत सहभागी व्हावे असं आवाहन सध्या करण्यात येत आहे.
आम्ही सगळे खेडवासीय या ठिकाणी आपल्या व्हिडिओच्या द्वारे निवेदन करतोय. येत्या बावीस तारखेला आपल्या सर्वांचा आस्थेचा विषय असलेला अयोध्या येथील जीर्णोद्धार होणार राम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि त्या मंदिराचा शुभारंभ, यासाठी आम्ही सर्व खेडवासीय मिळून या आनंदाच्या क्षणामध्ये सहभागी होण्याचं ठरवलंय. आम्हाला जरी अयोध्येला जाता येत नसलं तरी खेडमध्ये हा उत्सव जल्लोष साजरा करावा असा आम्ही एक रामभक्त म्हणून ठरवलेला आहे. येत्या बावीस तारखेला आम्ही या ठिकाणी भव्य शोभायात्रा काढण्याचं ठरवलंय. छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून बावीस तारखेला अकरा वाजल्यापासून ही शोभायात्रा निघेल आणि श्रीरामाचं मंदिर ब्राह्मणा इथे संपन्न होईल. या शोभायात्रेमध्ये श्रीरामाचा रथ असेल, दहा फुटी हनुमान असेल, त्यानंतर उंट आणि घोडे असतील. त्याचप्रमाणे या मिरवणुकीमध्ये वैशिष्ट्य म्हणजे आम्ही प्रत्येकाला साखर वाटप करणार आहोत. तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करायचं आहे की आपण सर्व जे हिंदू धर्माभिमानी नागरिक आहेत, ज्यांनी या मंदिरासाठी बरेच वर्ष प्रतीक्षा केले आणि ज्यांच्या मनामध्ये हे मंदिर व्हावं असं वाटत होतं, अशा सर्व धर्माभिमान धर्माभिमानी हिंदूंनी या शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मी तुम्हाला या व्हिडिओच्या द्वारे करतो.
आज एकोणीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता मराठी पाटा लावण्यासंदर्भात खेड प्रांताधिकारी यांच्या कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीत खेड व्यापारी संघटनेने सव्वीस जानेवारी रोजी मनसेकडून केल्या जाणाऱ्या उपोषणाला पाठिंबा दर्शवलाय. पंचवीस तारखेपर्यंत खेड शहरातील व ग्रामीण भागातील ज्या दुकानांवरती व कार्यालयातील मराठी पाट्या नसतील त्यांच्यावरती कारवाई करून त्या पाट्या उतरवल्या जातील असं आश्वासन गटविकास अधिकारी यांनी दिलेलं आहे. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत बदल घडला नाही तर मनसे सव्वीस जानेवारी रोजी उपोषणाच्या भूमिकेवरती कायम आहे. रत्नागिरी शहरामधील एका मुख्य रस्त्यावरती एका महिलेचा ड्रामा पाहायला मिळालाय. रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. ही महिला गाडीवाल्यांना अक्षरशः दमदाटी देत होती. तसेच महिला विचित्र प्रकारची वर्तवणूक करत होती. त्यामुळे या महिलेच्या अशा वर्तवणुकीमुळे काही काळ ट्रॅफिक देखील जाम झाले होते. ही महिला मनोरुग्ण असल्याचा प्राथमिक अंदाज नागरिकांमधून व्यक्त होत होता. मात्र या महिलेच्या या ड्रामामुळे तसेच या महिलेचे कृत्य पाहण्यासाठी बग्यांची मात्र गर्दी उसळलेली होती. रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा येथील गोविळ शिक्षण प्रसारक मंडळ गोविळ संचलित श्री आदिष्टी विद्या मंदिर गोविळ सभागृहाचं भूमिपूजन पायाभरणी सोहळा संपन्न झालाय. Shailesh Ramesh Dolas managing trust Deepti foundation and Shailesh Ramesh Dolas foundation यांच्या देणगीतून बांधण्यात येणाऱ्या सभागृहाचं भूमिपूजन व पायाभरणी सोहळा केळंबे गावचे उद्योजक वैभव चंद्रकांत जठार यांच्या हस्ते संपन्न झाला. संस्थेची व विद्यालयाची गरज आणि मागणीनुसार मनोज दामोदर लाखण संस्था सचिव यांच्या प्रयत्नाने व वैभव जठार यांच्या सहकार्याने शैलेश डोळस यांनी दिलेल्या देणगीतून सभागृह सुमारे पंधरा लाख रुपये खर्च करून बांधण्यात येणार आहे.
आज आमच्या शाळेत आमच्या सर्व मुलांचा खूप आनंदाचा दिवस आहे, कारण आज आम्हाला इथे आज आमच्या सभागृहाचे भूमिपूजन झाले आहे. हे हे स सर्व सन्माननीय श्री र शैलेश रमेश डोळस यांच्या देणगीतून प्राप्त झाले आहे. मुलांच्या शिक्षणासोबत सांस्कृतिक क्रीडा अग या विकास या हे व्हावे व मुले मोठ्या पदावर जाऊन जावीत यासाठी त्यांनी एक छोटीशी मदत म्हणून केली आहे, पण त्यांनी खूप मोठे कार्य केले आहे, तर त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करते.
आदिष्ट विद्यामंदिर गोविळ या शाळेत ह्या संस्थेचा आज भूमिपूजन आणि पायाभरणी कार्यक्रम संपन्न झाला. ह्यासाठी श्री शैलेश रमेश डोळस यांनी खूप मोठं योगदान दिलं आहे ह्या हॉलसाठी. शैलेश रमेश डोळस यांनी लांजा तालुक्यातील तालुका आणि तालुक्यातील दुर्गम भागासाठी शाळा, कॉलेज, महाविद्यालय ह्यासाठी त्यांनी खूप मदत केली आहे आणि ते नेहमीच सामाजिक जाणीवेचं भान राखून सर्व स्तरावर मदत करतायत, त्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक आभार.
या शिक्षण संस्थेसाठी ज्यांनी हॉल चा जो कार्यक्रम आज भूमिपूजनाचा आयोजित केला, ते आमचे सहकारी श्री जठार साहेब आणि त्यांचं सर्व कुटुंबीय आणि डोळे डोळस साहेब त्यांनी जो निधी दिला त्यांचे मनपूर्वक पहिल्यांदा मी आभार मानतो. मी शालेय शिक्षणाच्या समितीचा अध्यक्ष म्हणून आणि स्वतः मीही त्यांचे आभार मानतो. त्यांनी जे आज जे काम जे तालुकाभर चालू ठेवलं आहे, समाजाचं ऋण, मित्रपरिवारांचं, आत्मेष्टांचं आणि शैक्षणिक भौगोलिकदृष्ट्या हा डोंगर भागातल्या शाळांसाठी जो निधी दिला, उपलब्ध करून दिला, परत पुनश्च त्यांचा मी परत आभार मानतो.
रायगड जिल्ह्यातील तळा नगरपंचायत प्रशासनातर्फे शहरात स्वच्छ तीर्थ मोहीम राबवण्यात आली. केंद्रीय गृहनिर्माण तथा शहर कार्य मंत्रालय भारत सरकार यांनी चौदा जानेवारी ते एकवीस जानेवारी या कालावधीत सर्वत्र स्वच्छ तीर्थ मोहीम राबवण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने तळा नगरपंचायत प्रशासनातर्फे शहरातील मुंढ्याची वाडी, नाना नानी पार्क, मारुती मंदिर व नगरपंचायत परिसरात स्वच्छ तीर्थ मोहीम राबवण्यात आली. याप्रसंगी तळा शहरातील नागरिक व नगरपंचायतीचे कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होता. Republican Party of India Ambedkar गटाच्या वतीनं घेण्यात आलेल्या सातारा जिल्ह्याची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. ही बैठक वडूज येथे शासकीय विश्रामगृहामध्ये झाली. झालेल्या बैठकीत आगामी निवडणूक, लोकसभा निवडणूक संदर्भात काही मुद्दे मांडण्यात आले. तसेच काही नवनियुक्त पदनियुक्ती करण्यात आल्या व काही जणांचे पद कमी देखील करण्यात आले. ही बैठक Republican Party of India Ambedkar गटाचे खटाव तालुका अध्यक्ष सागर भिलारे उर्फ डॅडी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये Republican Party of India Ambedkar गटाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष तथा सातारा जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओवळ, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष Shivajirao Sarvagod, Republican Party of India R T सेलचे जिल्हाध्यक्ष विशाल भोसले, माण तालुका अध्यक्ष सनी खरात आदी मान्यवर आणि पदाधिकारी यावेळेला उपस्थित होते. म्हसळा तालुक्यातील फळसप येथील सोमजाई जाखमाता सोमेश्वर देवस्थानच्या उत्सवाप्रसंगी अनेक सिनेकलाकार उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमामध्ये उपस्थित कलाकारांनी आपापले विविध किस्से सांगितले आणि आपले अनुभव सगळ्यांसमोर मांडलेले आहेत.
खूप सुखद अनुभव आहे, त्यांच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे, कारण अनुभवच आपला शिकवतो. म्हणजे वेळेवर येणं हे त्यांच्याकडनं शिकावं. सातच्या कॉल टाइमला ते साडेसहा वाजता येतात. सातचा कॉल टाइम म्हणजे with makeup, with dress, with drapery ते रेडी असतात. असाच एक किस्सा तुम्हाला सांगतो, खूप मोठा किस्सा आहे आणि खास इथे राजकीय पक्षाचे लोक आहेत, त्यामुळे हा किस्सा मी महत्वाचा म्हणून सांगतो. नाशिकला शूटिंग सुरू होतं, चित्रीकरण सुरू होतं. अक्षय कुमारजी होते, बच्चन साहेब होते आणि तिथलं नाशिकचं पब्लिक तिथे आलं होतं आणि ते प्रत्येकजण सह्या मागत होते. प्रत्येकाला सगळेजण सह्या देत होते. अक्षय कुमारजी देत होते, बच्चन साहेब देत होते. तर एकाने शंभर रुपयाची नोट पुढे केली बच्चन साहेब की गवर्नर की सही होती है और उसके ऊपर हम सही करें.
हे त्यांचे विचार, हे आदर्श, किती मोठे विचार आहेत.
इथे येण्याचं कारण तेच होतं की इथलं निसर्गरम्य देखावा आणि इथे आल्यानंतर जसं मला वाटतं तुम्हीच वर्णन केलं की इथे आल्यानंतर इंटरनेट आणि मोबाईल सगळे ऑफ होतात आणि आपण माणूस माणसाच्या जवळ आणि स्वतःशी इतका छान कनेक्टेड होतं, ते त्याचं ते खरं तर भाग्य आहे इकडे येणाऱ्या सगळ्यांचंच. आणि मला असं वाटतं फळसपला इथे आल्यानंतर ज्या पद्धतीने आमचं स्वागत केलं आणि ज्या पद्धतीने सगळा धुमाकूळ इथे अनुभवायला मिळाला तो आम्हाला कलावंतांना खरं तर प्रत्यक्षात अनुभवायचा वेळ अनुभवण्याचा वेळ हा फार कमी मिळतो आणि तो आम्हाला इथे येऊन मिळाला, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद करते. आणि देवी आईचं मी दर्शन घेतलं तेव्हा मला स्वतःला खूप छान वाटलं. देवीच्या चरणी मी हीच प्रार्थना केली तुमच्या सगळ्यांच्या वतीने की तुमच्या मनातल्या या दोन हजार चोवीस येत्या सालामध्ये सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच इच्छा.
आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.